बातमी बुलढाण्यातून. गजानन महाराज मंदिर 2 दिवस रात्रभर खुलं राहणार आहे. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त भाविकांची मांदियाळी त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर गर्दीमुळे मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. विदर्भाची मिनी पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्यामधील संत गजानन महाराजांच्या प्रगट दिन सोहळ्यानिमित्त शेगाव शहरामध्ये भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, शेगावमध्ये आता बऱ्याच प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे आणि त्यानिमित्ताने 2 दिवस रात्रभर मंदिर खुलं असणार असे निर्देश देखील मंदिर प्रशासनाकडून देण्यात आलेले आहे. सध्या तिथलं वातावरण कसं आहे?
जान्हवी, अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये यंदाचा गजानन महाराजांचा तब्बल 147वा प्रगट दिन सोहळा जो आहे तो साजरा केला जातोय. भाविकांची गर्दी जी आहे गेल्या 4-5 दिवसापासून शेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर वाढत चालली आहे. त्याच अनुषंगानं मंदिर प्रशासनानं देखील भाविकांना येथे येताना गजानन महाराजांचे दर्शन घेताना कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये याची विशेष अशी खबरदारी घेतली आहे. त्यासोबतच भाविकांच्या गर्दीचा अंदाज पाहता 19 फेब्रुवारी आणि उद्या 20 फेब्रुवारी या 2 दिवस रात्रभर हे मंदिर दर्शनासाठी खुलं करून देण्यात आलं आहे, जेणेकरून गर्दी या ठिकाणी होऊ नये, दाटीवाटी होऊ नये आणि भाविकांना अत्यंत सुलभ पद्धतीने या ठिकाणी दर्शन घेता यावं याची संपूर्ण खबरदारी जी आहे ते मंदिर प्रशासनाकडून घेतली जाते. विशेष म्हणजे उन्हाचा पारा देखील चढलेला आहे, त्या अनुषंगाने देखील मंदिरामध्ये जे काही भाविक येत आहेत त्यांच्यासाठी सावली जी आहे ते करण्यात आलेली आहे. पेंडॉल जे आहे मंदिरावरती मोठा टाकण्यात आला आहे, जेणेकरून मंदिर परिसरामध्ये गर्दी झाली किंवा गर्दी दरम्यान जे भाविक रांगेमध्ये उभे असतील मंदिर परिसरामध्ये त्यांना या उन्हाच्या झळा लागू नये याची खबरदारी जी आहे ते मंदिर प्रशासनाकडून घेतली जाते. आणि या 2 दिवसामध्ये विविध असे धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते मंदिरामध्ये पार पडणार आहेत.
जी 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 धन्यवाद प्रफुल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.